नमस्कार, श्री Swami Samarth. कितीही नावडला तरी नववर्षाच्या दिवशी गुढीचा कडू गोड प्रसाद नक्की खा. गुढी उभारून झाली की प्रसाद म्हणून धने, गूळ आणि कडुलिंबाचा पाला दिला जातो. धने गूळ खाऊन संपतीलही, परंतु कडुलिंबाचा पाला चघळताना तोंडाची पार दशा होते. तरीसुद्धा कडुलिंबाचा गुढीच्या बरोबरीनं मान दिला जातो. नववर्षाच्या गोड दिवशी अशी कडू सुरुवात करण्यामागे नक्की काय प्रथा असेल हे जाणून घेऊया. या सणात कडू कडुलिंबाचे महत्त्व काही वेगळेच आहे. हा वृक्ष सदाहरित आणि सदापर्णी आहे. याचे पाने, फुले, गोड हे सर्व घटक औषधाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. अनेक दुर्धर व्याधी नाहीशा करण्याचे गुण कडुलिंबात आहेत. उन्हाळ्यात शरीरा शरीरातील उष्णता वाढते, अनेक त्वचा रोग होतात, वर डोके काढतात. यावर कडुलिंब उपयोगी आणि म्हणूनच पाडव्याच्या दिवशी कडुलिंबाचे पाने टाकून तापवलेल्या पाण्याचे स्नान करावे असे आयुर्वेदात आवर्जून सांगितले आहे. कडुलिंब रक्त शुद्ध करतो आणि म्हणूनच कडुलिंबाचे पाने, फुले, ओवा, मीठ, हिंग यांची एकत्र करून चटणी करून खावी किंवा कडुलिंबाचे पाने, धने, गूळ यांची गोळी करून खावी असे सुश्रुताने चरकसंहितेत सांगितले आहे. कडुलिंबाचे इतरही उपयोग आहेत. गाईला याची पाने खाऊ घातली तर तिला भरपूर दूध येते. या झाडाच्या सरपणावर शिजवलेले अन्न तर सर्प विष बाधत नाही. बाळंतिणीने कडुलिंबाच्या पानाचा रस प्राशन केला तर बाळंत रोग होत नाही. कडुलिंबाचे पाने नियत नियमितपणे खाऊन त्यावर दूध प्यायल्यास रक्त शुद्ध होते, कामवासना कमी होते. म्हणून तपश्चर्या करणारे ऋषी मुनी कडुलिंबाचे पाने किंवा त्याचा रस तपश्चर्या काळात नियमितपणे प्राशन करत असतात. हा बहुगुणी वृक्ष घरासभोवती, मंदिराच्या आवारात, धर्मशाळेत, रस्त्यात कडेला लावा असे आमच्या शास्त्राज्ञांकडून आवर्जून सांगितले जाते. या वृक्षाचे मनुष्याकडून सं संवर्धन व्हावे म्हणून याला ब्रह्मदेवाने किंवा जगन्नाथाचे प्रतीक मानले जाते. काली आणि दुर्गा यांना कडुलिंबाचा वृक्ष अतिशय प्रिय आहे. हा वृक्ष तोडणे म्हणून मनुष्य हत्येचे पातक करण्याइतके अमंगल मानतात. संस्कृतात परिभद्र नावाच्या विख्यात असलेला हा बहुगुणी वृक्ष पिशाच्च बाधेपासून मुक्ती देतो अशी खेड्यापाड्यात श्रद्धा आहे. चवीने कडवट असला तरी हा वृक्ष बहुगुणी आहे. म्हणूनच नववर्ष नववर्षाच्या स्वागताला आरोग्यदायी कडुलिंबाचा परिपूर्ण सह सहभागी करून आपल्या दूरदृष्टीने दाखवली आहे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.